घर नावाचं बेट या मृणालिनी चितळे यांच्या कथासंग्रहातली ही कथा आहे. कथेचं नाव आहे घर परतीच्या वाटेवरती आणि त्या कथेचा दुसरा भाग. अभिवाचक वसुंधरा पर्वते. इथे आलो तेव्हा आपल्याच गल्लीत 4-5 भारतीय जोडपी राहतात म्हणून किती हरखून गेलो होतो आपण. 4-2 वर्षांच्या फरकाने सगळेच नुकतेच इथे आले होते. सगळ्यांचाच नवा नवा संसार. वर्ष 2 वर्षाच्या फरकाने सगळ्यांची मुलं इथे जन्माला आली, वाढली. घर, संसार, नोकरी, बाळंतपण, मुलांचे आजारपण, प्रत्येकालाच एकमेकांची गरज होती. फक्त एकमेकाच्या अडचणीत हात द्यायलाच नाही तर मग वीकेंडला कॅम्पिंगला जायला, वाढदिवस साजरे करायला, भारतातून आणलेले हिऱ्यांचे दागिने, भारी साड्या, मखमली गालीचे यांचं कौतुक करवून घ्यायला सगळ्यांचीच गरज होती. एकंदरीत गरजेवर बेतलेली ती नाती होती. गरज होती तोवर आपापल्या माणसांचं बेट करून आपण जगलो, एकमेकांना धरून राहिलो. पण हळूहळू मुलं मोठी होत गेली तशी एकमेकांची गरज कमी होत गेली आणि त्या बेटावरचा तोच तोचपणा असह्य होत गेला. गणपती उत्सव, दिवाळी, ख्रिसमस अशा निमित्ताने भेटण्यातलं औचित्यही संपत गेलं. प्रत्येक ठिकाणी तीच ती 10-15 कुटुंब आणि परत तेच ते विषय. गणोत्रांचा मुलगा स्टॅनफर्डहून PhD झाला याचं कौतुक कितीदा करणार आणि बेडेकरांचा मुलगा ड्रग ॲडिक्ट झाला म्हणून त्यांना आधार वाटेल असं नेहमी नेहमी काय सांगणार. कुणाच्या आयुष्याला लाभलेली यशाची किनार आणि कुणाच्या वाट्याला आलेलं पराभवाचं शल्य याविषयी बोलणं किंवा न बोलणं हे दोन्ही एक रुटीनच बनून गेलं. भेटीगाठीमधला जिवंतपणाच हरवून गेला आपल्या आणि अजितच्या आयुष्यासारखा. तिने अजितकडे पाहिलं. औषधाच्या खूप साऱ्या गोळ्या काढून तो बसला होता. डोळ्यावर चाळीशी चढवली होती आणि प्रिस्क्रिप्शन वाचून तो काळजीपूर्वक वेगवेगळ्या पाकिटात गोळ्या भरत होता. तेवढाच टाइमपास. त्याला गुड नाईट म्हणून ती वरच्या मजल्यावर गेली. तिला परत येऊन आता एक आठवडा उलटला होता. सकाळी नेहमीसारखं तयार होऊन ती खाली उतरली. रोजच्या सवयीने टीव्ही लावून हवामानाचा अंदाज घेतला. आज सुद्धा सूर्यदर्शन होणार नाही हे ऐकून तिला उदास वाटायला लागलं. मरगळलेल्या मनानेच ती ऑफिसमध्ये पोचली. मार्केटिंगची फाईल ओपन करून HRD साठी हवा असलेला रिपोर्ट तिने तयार करायला घेतला. मान मोडून काम केल्यानंतर तिने व्हेंडर मशीनमधनं कॉफी बनवून घेतली आणि कॉफी घेत असतानाच तिच्या टेबलावरचा फोन वाजला. फोन विराजचा होता. तो टोकियोहून बोलत होता. त्याला मिळालेलं नवं कॉन्ट्रॅक्ट, त्याचं काम, तो भरभरून बोलत होता. अरे, मी भारतातून 2 वेळा फोन केला होता तुला. त्यांनी 1.5-2 महिन्यात संपर्क न साधल्याची नाराजी व्यक्त करण्याचा तिने प्रयत्न केला. <laughs> पण मम्मा, माझ्याजवळ तुझा तिकडचा नंबर नव्हता.
अजितला नसता का विचारता आला? हे ओठावर आलेले शब्द त्यातली निरर्थकता जाणवून तिने गिळून टाकले आणि लेकाचं कौतुक ती ऐकतच राहिली. फोन ठेवून ती कामाला लागली, पण कामात काही लक्ष लागेना. शेवटी अर्जंट असं काही काम शिल्लक नाही हे पाहून तिने अर्ध्या दिवसाची रजा टाकली. ती बाहेर पडली तेव्हा आकाशामध्ये चक्क सूर्य असल्याचा तिला भास झाला. हा सूर्य की चंद्र? <laughs> ती क्षणभर संभ्रमातच पडली. आरशातून भिंतीवर कवडचा पडावा तसा तो दिसत होता. त्याच्या अस्तित्वात उभेचा लवलेशही नव्हता आणि तेजस्वीपणाचा अंश तर मुळीच नव्हता. तरीही तो सूर्यच होता आणि तो आकाशात आहे याचं तिला खूप बरं वाटलं. किशोरीची सीडी तिने सीडी प्लेअरमध्ये सरकवली आणि तिच्याबरोबर गाण्याची लकेर घेतली. गाडी चालवताना कितीतरी दिवसांनी ती गात सुटली. आपल्याला आतून खूप छान वाटतंय असं तिला वाटायला लागलं. आता हे कशामुळे बरं वाटत असेल? बऱ्याच दिवसांनी आकाशात सूर्य पाहिल्यामुळे? पण तसा त्याच्या असण्याला काही अर्थ नव्हताच. आणि तो आज नसणार आहे असा हवामान खात्याने वर्तवलेला अंदाज चुकल्याबद्दल आपल्याला बरं वाटत असेल. म्हणजे नेहमी पहिल्या नंबरवर झळकणारी व्यक्ती खाली घसरली की वाटतं तसं? <laughs> भले यामुळे आपला पहिला नंबर येणार नसला तरी. आपल्याच कल्पनेचं तिला हसू आलं. काही का असेना, तिला छान वाटत होतं एवढं नक्की. किशोरीबरोबर तिने गाण्याची अजून एक तान घेतली. गाडी चालवताना गाणं म्हणायची आपली सवय विराजनी अगदी सही सही उचलली. आजचं हे असं छान वाटणं मला वाटतं त्याच्या फोनमुळेच असावं. त्याचा फोन येईल अशी जराही अपेक्षा नसताना तो आला म्हणून असावं. तिला आठवलं, विराज पहिल्यांदा समर स्कूलला गेला तेव्हा ती आणि अजित रोज वेड्यासारखे त्याच्या फोनची वाट बघायचे. 5-6 दिवसांनी त्याचा फोन आला. जेमतेम 2-4 वाक्य बोलला असेल नसेल, पण दिवसभर तिला इतकं छान वाटत राहिलं. याला 2 मिनिटं काही आई बापासाठी देता येत नाहीत म्हणून अजित मात्र चिडला होता. <laughs> आत्ताही तिला खूप छान हलकं हलकं वाटत होतं. मनाची ही अवस्था त्या निर्जीव घरात जाऊन तिला हरवून टाकायची नव्हती. कुणाबरोबर तरी वाटून द्यायची होती. पण कुणाला सांगणार? अजितला सांगून काहीच उपयोग नव्हता. ऑफिसमधल्या सहकाऱ्यांशी फोनवर बोलून त्यातली उत्कटता त्यांच्यापर्यंत पोचणारच नव्हती. मग आता कुठे बरं जावं? लिंडाकडे गेलो तर? पण एवढ्यासाठी 100 मैल गाडी चालवत तिच्याकडे आपलं जाणं हे तिला मूर्खपणाचं नाही का वाटणार? जाऊ दे, वाटलं तर वाटू दे, असं म्हणून तिने लिंडाचा फोन फिरवून आपण येत असल्याचं कळवलं.
लिंडाला भेटूनही आता 2-3 महिने उलटले होते. कशी दिसत असेल आता ती? सगळं नॉर्मल असतं तर इथे अमेरिकेत सुद्धा तिचं छान डोहाळ जेवण केलं असतं. <laughs> स्वतःच्या कल्पनेचंच तिला हसू आलं. मनात येऊन सुद्धा अजितला आवडणार नाही म्हणून विराजचं लग्न आपल्याला साजरं करता आलं नाही. आणि आता डोहाळ जेवणाचे विचार मनात यायला लागलेत, तेही एका अमेरिकन बाईचं, जिला पहिली 6-7 वर्षाची मुलगी आहे अशा बाईचं. लिंडाच्या घराची घंटा तिने वाजवली. लिंडाने दार उघडलं. हाय मॉम असं म्हणून तिने विभाला आलिंगन दिलं. तिला पाहून विभाला धक्काच बसला. प्रचंड थकलेली अवघडलेली लिंडा, तिच्या मागे सर्दीने हैराण झालेली किरकिरणारी केटी तिचा झगा ओढत होती. लिंडा, अगं काय अवस्था झाली ग तुझी, किती सुकलेस. विराज टोकियोला गेला, त्याला किती दिवस झाले? 1-1.5 महिना झाला. येणार कधी? अजून एक 20 एक दिवसांनी येईल. मग त्या दरम्यान तुझी डिलिव्हरीची डेट येणार हे माहितीये ना त्याला? तिने होकारार्थी मान हलवली. आणि तरी तो गेला आणि तू जाऊ दिलंस? मी कसं नाही म्हणणार त्याला. त्याला एक छान संधी चालून आली होती ना. सो what, तुझं काय होणार याचा काही विचार? उद्या 2 मुलांचं कसं मॅनेज करणार आहेस तू? एवढं साधं कळू नाही का त्याला? अहो मॉम, मी त्याला जाऊ नको म्हटलं असतं तर तो गेला नसता सुद्धा. पण त्याच्या आयुष्यातली फार मोठी संधी हुकल्याची हुरहुर त्याला कायमची लागून राहिली असती आणि म्हणून मीच त्याला जाऊ दिलं. तू जाऊ दिलंस ते ठीक आहे ग, पण म्हणून त्यांनी जावं आणि तेही महिना महिना? त्याला स्वतःला काय अक्कल आहे की नाही? तू तरी ठणकावून सांगायचंस. <laughs> अक्कल अशी कुणाला शिकवून येते का? मंदपणे हसत ती म्हणाली. खरं सांगू का मॉम, तुमचा विराज ना खूप शहाणा आहे आणि विराजचा विराजही. बाप येईपर्यंत तो नक्की दम धरील. थांबा, मी आपल्यासाठी कॉफी घेऊन येते. विभा थक्क होऊन तिच्या थकल्या भागल्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिली. हिच्यात आणि भारतातल्या सुशिक समजूतदार पतिव्रतेमध्ये काही फरक नाहीये. पण आत्ता आपण हिच्याशी जे बोललो ते कोणत्या नात्यातून? विराजची आई की लिंडाची सासू? औपचारिक संवादाखेरीज तिच्यात आणि आपल्यात आजवर 4 शब्दांची देखील देवाणघेवाण झालेली नाहीये. आणि विराजला वगळून आपण एकटं हिला कधी भेटलेलो पण नाहीये. मग आपलं हे असं आपल्याला सुद्धा धक्कादायक वाटणारं बोलणं कोणत्या चौकटीत बसवायचं?
कॉफीचा ट्रे घेऊन सुजलेल्या पावलांनी धीम्या गतीने येणाऱ्या लिंडाकडे पाहताना विभाला लक्कन जाणवलं की तिला हे सारं बोलताना आपण तिची सासू नव्हतो की विराजची आई नव्हतो, तर फक्त एक बाई होतो. आपण हललो ते तिचं अवघडलेपण बघून. बाईची ही सहवेदना एक बाईच समजू शकते. देश, धर्म, जात पात या सगळ्या सीमारेषा ओलांडून जी फक्त बाईच अनुभवू शकते ती ही सहवेदना. अतीव मायेने विभा लिंडाकडे बघत राहिली. I am sorry Linda, मी जरा जास्तच बोलले, कॉफीचा कप घेत विभा म्हणाली. अगदी विराजच्या आईसारख्याच बोललात. विराज सुद्धा एकदम चिडतो, बोलतो आणि दुसऱ्या क्षणी विसरून जातो, म्हणून मला तो फार आवडतो. तुम्ही पण मला आवडलात. आज पहिल्यांदाच तुम्ही माझ्याशी इतकं छान बोललात हो. विभाला भरून आलं. लिंडा, एक विचारू तुला? अवघड वाटत नसेल तर सांग. तुला आई, वडील, बहीण, भाऊ कोण कोण आहेत? कुणीच नाही. मी अनाथालयात वाढले. केटीच्या रडण्याचा आवाज आला म्हणून दोघी आतल्या खोलीत गेल्या. केटी स्टुलावरून धडपडली होती. विभाने पुढे होऊन तिला उठवलं. बाजूला पडलेलं स्केच पेन घेऊन रडणाऱ्या केटीचं चित्र काढून दाखवलं. गोष्टीचं पुस्तक उघडून तिला गोष्ट वाचून दाखवली. बडबड गीतं गाऊन दाखवली. तिची आणि केटीची 4-2 वेळाच भेट झाली होती, पण केटी न बुजता तिला चिकटली. केटीला विभाबरोबर खेळताना पाहून लिंडाने आजूबाजूचा पसारा आवरून टाकला. विभाने सहज घड्याळात पाहिलं. तिला येऊन तास सव्वा तास उलटला होता. आता तिला निघायला हवं होतं. ती जायला निघाल्यावर लिंडाने तिचा हात हातात घेऊन पुन्हा पुन्हा धन्यवाद दिले आणि केटी तर तिचा इवलासा हात पुढे करून तिने उद्या परत यावं म्हणून तिच्याकडून आश्वासन मागत होती. त्या दोघींच्या नजरेतलं, स्पर्शातलं हवं हवंसं पण जाणवून गेलं आणि विभा मनोमन सुखावली. हे सुख नेमकं कसलंय? आजी नातीच्या प्रेमाचे निकष लावायचे ठरवले तर केटी ना आपल्या रक्ताची ना आपल्या देशाची. मग आज हे असं अचानक उचंबळून आलेलं प्रेम कोणत्या चौकटीत बसवायचं? विभा आपल्या विचारांशीच अडखळली. प्रत्येक गोष्ट कोणत्या ना कोणत्या तरी चौकटीत बसवायची आपली ही धडपड का आणि कशासाठी? का नाही आपण कुणावर मुक्तपणे प्रेम उधळू शकत, मन मानेल तसं रागवू शकत? आपलं नशीब आजमावायला देशाच्या सीमा पार करून आई, वडील, भावंड या साऱ्या नात्यांचे पाश दूर सारून इथे आपण आलो. पण इथे येऊन नेमकं काय केलं? इनमिन तीन माणसांचं आयुष्य सुरक्षित अशा नातेसंबंधांच्या भिंतीत बंदिस्त करण्याचा प्रयत्न केला. पण त्या पलीकडचं जग बघायची आपली इच्छाच नव्हती, गरज नव्हती आणि हिंमतही नव्हती.
या जगात आपलं भारतीय असणं किंवा अमेरिकन असणं हे आपल्या सोयी सवडीने आपण बदलत होतो. विराजने आपल्या मर्जीविरुद्ध घराबाहेर पडणं आणि लिंडाबरोबर राहणं एवढी एक गोष्ट सुद्धा आपल्याला मुळापासून हादरवून टाकणारी ठरली. त्यापायी ना आपण विराजला समजू शकलो, ना लिंडाला समजून घेण्याचा प्रयत्न केला, ना अजितला समजावायचा. एका घरात राहून सुद्धा एकमेकांना परके व्हायला लागलो, लपंडाव खेळत राहिलो आणि त्यापायी मनाची उडणारी तारांबळ, फूटपट्ट्या लावून तुलना करताना होणारी द्विधा अवस्था आणि वाट्याला येणारं तुटलेपण कुठेतरी थांबायलाच हवं. मनाच्या एका उन्मदित अवस्थेत आपण लिंडाकडे गेलो हे आपण अजितला सांगणार आहोत? बहुधा नाहीच. म्हणून तर केटीशी खेळताना आपला जीव रमलेला असताना सुद्धा आपण घाई गडबडीत घरी जायला निघालो. पण असं वागून आपल्या आयुष्याचा तिढा आपण सोडवू शकणार आहोत का? विचारांच्या चक्रात विभा सैरभैर झाली. पण असं सैरभैर होणं नेहमीच्या शांत संयत वागण्यापेक्षा खूप खरं होतं, अधिक उत्कट होतं. तिने आकाशात पाहिलं. तिथे आता सूर्य नव्हता, नसणारच होता. तरीही हवामान खात्याचा चुकलेला अंदाज आठवून तिला थोडंसं बरं वाटलं. विभा घरी पोचली. त्यानंतर बऱ्याच वेळाने अजित आला. तिने आज टेबलावर पानं मांडली, विराज घरात असताना घ्यायची तशी. विभा, मला उद्या बोस्टनला जावं लागणार आहे आणि तिथून 2 दिवसांनी शिकागोला. म्हणजे आता तू 8 दिवस तरी? हो हो, कदाचित 10 सुद्धा. मग तो त्याच्या कामाविषयी सांगत राहिला. काम जास्त असलं की तो जरा बऱ्या मूडमध्ये असतो हे विभाला माहिती होतं. तो आता जेवण संपवून घाईघाईने उठणार हे लक्षात येताच विभा म्हणाली, अजित, मी आज लिंडाकडे जाऊन आले. शेवटचा घास हातात ठेवून त्यांनी भुवया उंचावल्या. अरे, भारतातून विराजसाठी खाराची मिरची आणली होती ना, ती पोचवायची होती. त्यांनी काही न बोलता खांदे उडवले आणि तो चालायला लागला. आपण ऐनवेळी अशी थाप का मारली हे विभाला काही उमगलं नाही, आवडलंही नाही. तिला स्वतःचाच राग आला. रोजच्याप्रमाणे टेबल न आवरता अजित निघून गेला आणि ती नुसतीच पानामध्ये रेघा ओढत राहिली. अजित बोस्टनला गेला आणि 2च दिवसांनी लिंडाचा फोन आला. केटीला ताप आला होता आणि ती विभाची आठवण काढत होती. विभाने तिच्याशी फोनवर बोलावं एवढीच तिची माफक अपेक्षा होती आणि हे सांगताना सुद्धा तिला संकोचल्यासारखं होत होतं. लिंडा, तुला काही अडचण नसली तर मी येऊ तिकडे? विभाने विचारलं. Oh mom, so nice of you. लिंडाच्या तोंडून तिचा तो नेहमीचा उल्लसित चित्कार बाहेर पडला.
विभाने ऑफिस संपल्या संपल्या गाडी लिंडाच्या घराकडे वळवली आणि मग दर 2 दिवसाआड तिची गाडी त्या दिशेला वळायला लागली. 8-10 दिवसांनी अजित परतला. घरी आल्या आल्या त्यांनी तिचा सेलफोन फिरवला. कुठं आहेस? लिंडाकडे. त्यांनी फोन ठेवून दिला. ती घरी परतली तेव्हा तो अस्वस्थपणे फेऱ्या घालत होता. तिला पाहताच त्यांनी विचारलं, आज काय काम होतं? आजच नाही तर गेल्या आठवड्यात मी 3-4 वेळा त्या घरी गेले होते. 3-4 वेळा? हो, केटीला बरं नव्हतं, माझी आठवण काढीत होती ती. नॉनसेन्स, काय संबंध तिचा? त्या छचोर बाईची ती पोरगी म्हणजे. Mind your language Ajit. Linda आता आपली सून आहे. पण तिच्या मुलीशी आपला काय संबंध? आणि ती सुद्धा बिन लग्नाच्या पुरुषापासून झालेली. सांग ना, काय संबंध? तिला सांगता येईना. सुरक्षित आणि सोयीचे वाटतील एवढेच संबंध ठेवून जगायची सवय झालेली त्याला काय उत्तर द्यावं हे काही तिला सुचेना. अरे पण तिला बरं नव्हतं ना. So what, that is none of our problem. Of course not. तरीही मला वाटलं. विभाच्या स्वरात हळूहळू ठामपणा यायला लागला. पण तुला असं वाटावंच का? केटी हा सर्वस्वी त्यांचा प्रॉब्लेम आहे, आपला काय संबंध त्यांच्याशी? बरोबर आहे तुझं. केटीच्या प्रॉब्लेमशी आपला काहीही संबंध नाही, पण आत्ताचा नेमका प्रॉब्लेम काय आहे ते जरा समजून घे अजित. आताचा प्रॉब्लेम केटी, लिंडा, विराज हा नाहीच आहे. त्यांना त्यांचं आयुष्य आहे, त्यांचं भविष्य आहे. त्यांना आपण हवे आहोत की नाही यापेक्षा आपल्याला म्हणजे मला ते हवे आहेत का हा प्रॉब्लेम आहे. हा प्रश्न मी स्वतःला विचारला आणि कशा प्रकारे वागण्यात आपला फायदा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. वा वा, अमेरिकन सोसायटीत राहून नातेसंबंधांचा विचार सुद्धा फायद्या तोट्याच्या भाषेत करायला लागलीस तू. एखादं बिझनेस डील करावं तसं बोलतेस. शक्य आहे, पण मायेचे कर्तव्याचे असे कुठले कुठले बुरखे ओढून जगण्यापेक्षा आपला स्वार्थ कशात आहे हे कळणं आणि त्याप्रमाणे जगता येणं हे मला वाटतं कधी कधी जास्त महत्वाचं ठरतं. आत्ता आत्तापर्यंत मला काय पाहिजे आहे काय नको हे कळलंच नाही रे कधी. बोलता बोलता तिचा स्वर हळवा झाला. तुझ्या प्रेमात पडून तुझ्याशी लग्न ठरवलं, त्यानंतर तू इकडे यायचं ठरवलंस, मी मान्य केलं. मला इकडे येणं आवडेल की नाही, झेपेल की नाही यावर आपण सविस्तर असं कधी बोललोच नाही. याविषयी तू चर्चा केलीस, वाद घातलेस ते तुझ्या वडिलांशी. मला मात्र फक्त गृहीतच धरलं गेलं. अर्थात हे माझं मलाही कळलं नाही. सामान्य वकुबाची सामान्य बाई होते मी. घरदार, लग्न, संसार, सणवार यात रमू शकणारी सामान्य बाई. परदेशी जाऊन नोकरी करशील असं कोणी भाकीत केलं असतं तर त्याची टर उडवली असती मी. पण इथे आल्यावर इथलं आयुष्य आपलं मानून समरसून जगण्याचा प्रयत्न केला. पैसा आणि यश मिळवण्यासाठी तुझ्या बरोबरीने धावले, पण हा पैसा, हे यश कोणत्या फुटपट्टीने मोजायचं हे कळलंच नाही कधी. खूपदा वाटायचं आपण परदेशात आलो, इथे स्थायिक झालो आणि आपल्या पोराला दुरावलो. पण हळूहळू का होईना उमगत चाललंय की दुरावणं वा जवळ राहणं या फक्त आपल्या मनाच्या अवस्था असतात. दूर राहून सुद्धा विराजमध्ये गुंतलेले माझे पाश मला काही तोडता आले नाहीत आणि हे न समजून घेतल्यामुळे रोजचं जगणं हे अवघड होऊन गेलं. आयुष्य हाच एक मला प्रॉब्लेम वाटायला लागलाय. त्या दिवशी मी लिंडाकडे गेले. तू नसताना अजून 4-2 वेळा गेले आणि आता मला हळूहळू जाणवायला लागलाय Ajit, our life is not a problem but we are the problem. आपल्यापेक्षा अनंत पटीने भीषण म्हणता येतील असे प्रॉब्लेम्स लिंडा पुढे कायमच होते. तिच्या वाट्याला आलेलं आश्रिताचं जिणं, केटीचा जन्म, यथातथा नोकरी, विराजशी ओळख, त्याच्यासारख्या कलंदर माणसाला समजून घेणं, त्याच्याशी लग्न करणं, यातली कोणतीही गोष्ट सरळ आणि सोपी नव्हती. पण त्याकडे सरळ नजरेने पाहताना तिच्यासाठी ती सोपी होऊन गेली. कोणतंही किलमिश मनात न बाळगता किती सहजपणे ती जगू शकते, आला क्षण आपला मानू शकते. ते पाहिलं आणि परत परत जाणवलं अजित की आयुष्य हा प्रॉब्लेम नसतो, प्रॉब्लेम आपल्या आत असतो आणि तो ज्याने त्याने आपापल्या पद्धतीने सोडवायचा असतो. विभा बोलायची थांबली. दोघांच्यात एक अवघडलेली शांतता भरून राहिली. ही शांतता असह्य होऊन अजितने विचारलं, तू बोलतेस ते सगळं मला कळतंय असं नाहीये, पण आता नेमकं काय करायचं ठरवलंयस तू? हे शब्द उच्चारताना त्याच्या आवाजातली अस्पष्ट थरथर तिच्यापर्यंत पोचली. एका ओले त्या संध्याकाळी तिला लग्नाचं विचारताना त्याचा आवाज असाच थरकला होता. त्याच्या चेहऱ्यावरचा ताण तिला तेव्हाही सहन झाला नव्हता आणि आताही होईना. पुढे झुकून त्याचा हात हातात घेत ती म्हणाली, नक्की असं काहीच ठरवलं नाहीये, पण इथून पुढे जगायचं ते आपल्या मनाचा कौल ओळखून एवढंच ठरवलंय. आपल्या मनात रुजलेल्या कल्पना, संकल्पना मुळापासून तपासायच्या आणि मुख्य म्हणजे आपलं परदेशी असणं वा नसणं याचा निकष न लावता मला जगायचंय. म्हणजे कसं ते मला आता सांगता यायचं नाही, पण आत्ताच्या आपल्या आयुष्यापेक्षा ते खूप सोपं असणार आहे. तिच्या वाक्यातल्या आपल्या ह्या एका शब्दाचा त्याला खूप आधार वाटला. तिने अजून काही बोलू नये म्हणून की काय तो पटकन म्हणाला, चल झोपूया. ती समजून हसली. त्याच्या कुशीत शिरून तिसऱ्या मिनिटाला नेहमीसारखी झोपून गेली. त्यांनी पण मग फार वाट न बघता झोपेची गोळी घेतली.
थोड्या वेळात पापण्या जड झाल्या. जडावलेल्या पापण्यांसमोर कधी विराजचा चेहरा येत होता तर कधी अण्णांचा. अंधाराला घाबरणारा विराज, पाळणाघरात सोडल्यावर पाणावलेल्या डोळ्यांनी टाटा करणारा विराज, शाळा बुडवून गोट्या खेळल्या म्हणून सपासप छड्या ओढणारे अण्णा, गिरगाव चौपाटीवर विराजने आईस्क्रीमसाठी जमिनीवर लोळण घेतली म्हणून केविलवाणे झालेले अण्णा, डॅड मी तुमच्यापेक्षा उंच झालो असं म्हणून पाठीवर थाप मारणारा विराज, आपण झोपलो आहोत असं समजून टीव्हीवरचे भलभलते कार्यक्रम पाहणारा विराज, यावेळी मला भारतात यायचं नाहीये, तुम्हाला जायचं तर जा असं म्हणून हटवादीपणा करणारा विराज, शिक्षण संपण्यापूर्वी विभाशी लग्न ठरवलं म्हणून अस्वस्थ झालेले अण्णा, अमेरिकेत जाण्यासाठी कर्ज काढलं म्हणून रागाने लालबुंद झालेले अण्णा, you see dad, I will be a successful man असं म्हणून तोंडावर दरवाजा आपटून घराबाहेर पडणारा विराज, 4 वेळा तिकीट पाठवून सुद्धा ऐनवेळी सबबी सांगून अमेरिकेला कधीही न आलेले अण्णा, किती प्रसंग, किती चेहरे, हर्ष, खेद, राग, उद्वेग, अहंकार, आढ्यता, करुणा, सात्विकता मिरवणारे हे सगळे चेहरे. काही वेळांनी यातला विराजचा चेहरा कुठला, अण्णांचा कुठला आणि स्वतःचा कुठला हे अजितला कळेनासच झालं. साऱ्या प्रसंगांची आणि साऱ्या चेहऱ्यांची सरमिसळ होऊन गेली आणि मग बिन चेहऱ्याचा स्वच्छ प्रकाश सभोवार भरून राहिल्याचा त्याला भास होत राहिला. त्यातून कधीतरी एका घराची रेखाकृती आकार घेत होती. ते घर गिरगावातलंही नव्हतं आणि अमेरिकेतलंही नव्हतं. सकाळी उठून अजित खाली आला तेव्हा विभा फोनवर बोलत होती. त्याची चाहूल लागली आणि तिने फोन आवरला. आज विराजचा वाढदिवस होता. त्याला विराजशी बोलायचं नसणारच हे तिने गृहीत धरलं असणार. तिने लगबगीने उठून चहा करून आणला. आज शनिवार असल्यामुळे तीही त्याच्यासोबत बसली. अजित, मी जरा काल जास्तच बोलले ना, पण जरा मला समजून घ्यायचा. तिने अर्धवट वाक्य सोडलं. तोही गप्प बसला. खरं तर त्याला सांगायचं होतं की मी काही तितकासा निष्ठूर नाहीये ग, निदान अण्णा एवढा तरी. पण कसं सांगावं हे त्याला कळेना. तो फक्त एवढंच म्हणाला, विभा, मला थोडा अवधी दे ना. तिचे डोळे तिच्याही नकळत भरून आले. समाप्त.